दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या जातीच्या टोमॅटोची लागवड करताय?
अथर्व.
अथर्व. किती एकरमध्ये?
हे आता हे मला वाटतं एकरभरमध्ये झालेली आहे सगळी.
एकरमध्ये. आता याला तुम्ही पॉलिथिन पेपर वापरलेला आहे, त्याच्यामुळे काय फायदा?
हो. जरा म्हणजे तो त्यांना वगैरे आणि उष्णतेला बरं पडतं ना.
आता ही लागवड करत असताना अं, मजुरांना रोज किती?
मजुरांना रोज आता हे तीनशे रुपये.
मजूर सकाळी किती वाजता?
सकाळी येतात दहा वाजता, पाच वाजता.
सुट्टी? सध्या टोमॅटोला बाजार काय आहेत?
टोमॅटोचे बाजार काय आता सांगता यायचे नाही.
तर ही उन्हाळी लागवड का?
हा, उन्हाळी.
आता एवढे टेम्परेचरमध्ये बाग टिकणार का?
म्हणून ते मल्चिंग वगैरे टाकून त्याला आता स्प्रिंकलर लावावं लागतील.
आता येडगाव टोमॅटोचं आगार समजलं जातं. सध्या लागवडी कमी झाल्यात का इकडे?
हो, कमीच आहे प्रमाण.
कशामुळे?
उष्णता आणि झाडांना ते प्लॅस्टिक येते, त्यामुळे कमीच लागवडी.
व्हायरस जास्त येतो. एकरी खर्च किती येतो?
ते आता तसं मल्चिंग ड्रीप सगळा तारा मारतो म्हणलं तरी पाच पन्नास हजाराच्या पुढे जाते.
तर ही कुठली टोमॅटोची जाते?
अथर्व.
एक काडी केवढ्याला भेटते?
एक रुपयाला.
एक रुपयाला. एक एकरला किती काड्या लागणार?
आठ हजार.
आठ हजार. आठ हजार रुपयाचं रोप, ही मजुरी वेगळी, पॉलिथिनचा खर्च वेगळा, उद्या बाजारभाव काय मिळेल राम भरोसे. शेतकऱ्याला शेती परवडते का?
नाही परवडत, पण विलाज नाही.
काहीतरी केलं पाहिजे.
हो.
ताई, तुमचं काय नाव?
छाया गंगाराम भोई.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.